नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी हे दोडकेचे ह्या शिरा काढून घेते, साल, आणि त्याची चटणी बनवते. बघा, काढले, अर्धे घेतले, आता बाकीच्याची भाजी करेल. हे सालाची मी चटणी करते आता. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हिरवी मिरची, लसूण. आता मी हे सगळं खलबत्त्यात ठेचून घेणार. आता ह्याची साल पण मी काढून असे सुरीने काढून, असे सुरीने काढून असे हे असे काढणार मी. आणि हे सुरीने काढते असे. आणि हे सगळे साल धुवून, स्वच्छ धुवून घेते आणि सालून हे करते, ठेचून काढते, मिक्सरमध्ये बारीक करते, ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये ठेचून घेते. म्हणजे याची चटणी बनवते आता. याची चटणी दाखवते तुम्हाला करून कशी खूप छान टेस्टी लागते एकदम. माझं ठेचून झालं आता. हे बघा, बारीक केलं एकदम. हा ते शिरा दोडक्याच्या साल असं बारीक केलं, एकदम बारीक करून घेतलाय बघा, एकदम छान बारीक झालं. आता तेल घालते, 1 चमचा तेल घातलं. तर हे मिरची झाली आता फ्राय चांगली. ठेचा, मिरची लसूण मी ठेचलं याच्यामध्ये. आणि या भाजीला याला सालीला दुसरं काय टाकू नका, त्याने टाकलं ना तर खराब लागेल. तर टेस्टी होती ही भाजी. चटणी झाली, फ्राय झाली. मिरची आणि लसूण हे झालं आता. आता मी हे ह्याच्यात घालते. साल ठेचली ना आता हे मी. आता थोडं मीठ घालायचं आहे. मीठ. झाकण ठेवलं आता, थोडं वाफ येऊ द्या, मग झालं. झाकण काढते, झाली बघा चटणी होते. आता काढून घेते आता. किती हिरवीगार.
चटणी बघा झाली, पूर्ण झाली चटणी. अशी बनवायची, काही जास्त काही टाकायचं नाही. नाही तर मग मी ना घ्या प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, अशी छान चटणी बनवली मी. हे दोडक्याची सालीची चटणी, दोडक्याच्या सालाची चटणी. ही चटणी खूप खायला चविष्ट लागते. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, भातासोबत जरी खाल्ली तरी चांगली चांगली असते, शरीरासाठी पण चांगली आहे आणि चटणी चविष्ट लागते. मुलांना, लहान मुलांना आवडते. लसूण मध्येच करायचे तर छान लागते. इतर काही आवडली तर लाईक करा मला. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, माझा व्हिडिओ शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.